नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि मागचं बघून तर तुमच्या लक्षात आलंच असणार की बा आम्ही कुठं आलेलो आहो. नसेल तर आणखी सांगून देते, आम्ही आलेलो आहो कंचनताईकडे. ॲक्च्युली आम्ही गेलो होतो आमच्या रिलेटिव्हच्या लग्नामध्ये, तर तिकडनं मग इकडे चाललो सरळ, कारण की आज जर रिसेप्शन आहे तर आम्हाला तिकडे पण जायचं आहे. आई तर तिथेच आहे. आणि कुठं कोणतं गाव आहे ते? नेळपिंगळे. हां, तिथं लग्न होतं काल. मला आठवण म्हणजे आठवत पण नाही, कारण की मी फर्स्ट टाइम काल तिथे गेली होती. तर तिकडनंच मग लग्न वगैरे करून आम्ही इथं आलो. आजचं रिसेप्शन आहे, आई तिथे थांबलेली आहे, पप्पा हे आणि मी इथं आलेलो आहो. तर मग इकडनं संध्याकाळी तयारी करून मग आम्ही तिथं जाणार आहोत. तर आता सरांना भूक लागली, तसं तर पूर्ण स्वयंपाक रेडी आहे, ताईंनी करून ठेवला. आमचं जेवण झालेलं आहे, पण पुन्हा आता आम्ही <laughs> रील्स पाह आ
आम्ही पिझ्झा मागवला पण होता एक. आम्ही पिझ्झा मागवून खाऊन सगळं झालं आमचं एक.
हा पिझ्झा पण मागवला होता आणि तो खाऊन पण झालेला आहे, पण तरी आमची भूक काही कमी झालेली नाहीये. आता काय मागवलेलं आहे ताईंनी?
आता आम्ही सामान मागवलं.
आता आम्ही सामान मागवलं, कारण की कसं आहे, बाहेरून मागवणं खूप ते महागीत पडत आहे आम्हाला आणि एक एकच पीस मिळत आहे, त्याच्यामुळे मग ताईंनी सर्व सामान मागवलेलं आहे. तर ताई आज काय बनवणार आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. ताई आता किचनमध्येच आहेत, तर चलो माही. अरे मला वाटलं ताई किचनमध्ये आहेत, ताई फ्रेश होत आहेत आता. तर चला, ताईनी इथे ब्रेड मागवलेले आहे, कारण की पिझ्झा बेस मिळालाच नाही, म्हणून मग ताई आता आमच्यासाठी सँडविच बनवणार आहेत. तर इथे दोन ब्रेडचे पॅकेट आलेले आहेत, इथे भरपूर असं अमूल चीज आलेलं आहे. बापरे, आज चीजचे आम्ही मस्तपैकी दादा सँडविच खाणार आहोत.
हम्म.
दादाचं जेवण झालं, तुम्ही खाणार नाहीये?
बरोबर. मला आता नाही भूक.
अच्छा बरं ठीक आहे, बरं.
तुम्ही खाऊन घ्या.
आणि इकडे खूप सारे कांदे पण ताईनी मागवलेले आहेत.
मी भरून फ्रीजमध्ये ठेवलं.
ऑनियन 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 इथे सर्वच मिळते आहे ना ताई?
हम्म.
ऑन म्हणजे घरी मागवलं तर?
आ, हे pizza base out of stock होता, म्हणून मग मी ब्रेड मागवले.
अच्छा अच्छा,
म्हटलं पिझ्झा सँडविच बनवू आपण.
हम्म, ठीक आहे ना. हे तुमची तर चांगली सिस्टम झाली आहे ऑनलाईन, म्हणजे घरी घरच्या घरी मिळते.
हम्म, घरी घरी मिळून जातात.
अकोटमध्ये असे असतं तर मग टेन्शनच नाही आम्हाला.
हम्म, आता सध्या अ, इथेच तर यायला इतका वेळ लागला. इ- इथे अकोटपर्यंत यायला आणखी वेळ लागेल.
हा ते आहे म्हणा तरी. हम्म,
तर पण डिलिव्हरी व्हायला पाहिजे घरपोच, कारण अ, जे थोडे गावातून दूर राहतात ना, तर त्यांच्यासाठी व्यवस्थित आहे.
हा त्यांच्यासाठी ते कसं, जर इच्छा झाली तर मग बाहेर जाणं, तिथून सामान आणणं, बनवून एवढं मिनिट आता थकून जातो.
हम्म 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 हम्म.
हिचं बघायचं
लिप बाम.
लिप बाम तशी तू क्यूट आहे दिसेल, काही गरज नाही करायची तुला. तर चला तर मग हे करू का, कांदे कट करू, शिमला मिरची आणखीन टमाटर.
हा.
ओके, इथे शिमला मिरची याच्यामध्ये आहे, हे सर्वच घेऊ का?
हा घे ना, मी हे अ, कांदा कट करते.
बरं ठीक आहे.
नंतर मग हम्म
बारीक ना एकदम. या दोघं बहीण भावाच्या मस्त्या, आजूच्या आणि निहूच्या मस्त्या सुरू आहे. चला टमाटर घ्यायचे आहे.
पहिल्यांदा आता हे करत आहे कांदा.
हम्म. ते टमाटर किती घ्यायचे?
हे ना चार पाच
काय झालं नेहू? नेहू आणि नेहूचा दादा लपन छपाई खेळत आहे. बघून घ्या नेहू कशी पाहते. <laughs> नेहू धावली तिकडे, पडाली ती तिकडे आता. तर आज ताईंनी जेवणामध्ये काय काय बनवलं होतं चला तुम्हाला दाखवून देते मी. तर इकडे ताईंनी जेवणामध्ये मस्तपैकी बनवलेली आहे त्यांच्या भावांची त्यांच्या भावाच्या आवडीची डाळ भाजी, कारण की यांना डाळ भाजी खूप आवडते हे तुम्हाला आता माहितीच आहे. आणि इकडे राईस बनवलेले आहेत. इकडे माझ्यासाठी बनवलेली आहे मस्तपैकी बरबटीच्या शेंगांची भाजी, कारण की बरबटीच्या शेंगाची भाजी मला खूप आवडते. आणि खूप जण म्हणतील बरबटीच्या शेंगा कोणत्या, तर आम्ही कसं चवळी जी म्हणतो ना, चवळीची भाजी, त्याला आमच्याकडे बरबटीच्या शेंगा म्हणतात. तर ही आहे चवळीची भाजी आणि इकडे पोळ्या आहेत. तर जेवण तर आमचे ऑलमोस्ट सर्व झालेले आहेत, पण तरी आता आम्हाला भूक लागली. आता दुपारचे अडीच वाजत आहे. आम्ही जेवण साडे अकरा वाजता केले, साडे अकरा की बारा वाजता. तर तरी भूक लागली, कारण की आम्ही पाहत होतो रील्स इन्स्टावर. तर इन्स्टावर आहे ना खाण्याचे खूप सारे असे नवीन नवीन डिश येत होते समोर. तर म्हणून मग आता अगोदर यांनी पिझ्झा मागवला होता, तर चीज पिझ्झा खाल्ला, पण त्याच्यामध्ये आमचं काही मन भरलं नाही, म्हणून मग आता आम्ही सँडविच बनवून खाणार आहोत. ही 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 चलो, ये थोड़ा सा जबर दिख रहा है मेरे को.
क्या दूसरा
चल हाँ खाचा <laughs> नाही हा घेतो म्हटलं मी दाखवत आहे मी तुला.
मैं डर गई ना, डर गई
ढरगे अशी कशी ढरगे तू?
ऐसे तो डरा दिया.
मी नाही डरत ना बाबा. असं लांब लांबच कट करायचे ना, एकदम असे बारीक.
हाँ,
बारीक करायचे.
हो ना, एकदम असे असे स्लॅब
नाही बारीक असे स्क्वेअर मध्ये
डाइस डाइस.
हा मग गेलं ते ते लांब लांब सांगितलं नाही.
नाही, लांब नाही पाहिजे.
स्पीड मध्ये का. तर इकडे आता ताई कांदा कट करणार आहेत. कांदा कट करायचा दाखवू का तुमचं?
हा.
अशा प्रकारे आता कांदा कट होणार आहे आमच्या इथं.
तुम्हाला कांदा कट करणं जमत नाही, आता आम्ही शिकवतो तुम्हाला कांदा कट करणं.
हा
एक वेळा निघूला फोन घ्या.
काय करत आहे?
बस एकदम नेहमी समोर.
अशी बसली एकदम.
ती तुझी बहीण आहे ना, मग ती तुझ्यासारखंच करणार आहे.
ते तसंच करणार आहे अद्विक.
हा, तर आता इंडियन मॉम कंचन ह्या कांदा कट करत आहे.
हम्म.
ऑनियन कट करू. अच्छा, असं करावं लागते का?
हम्म.
अच्छा ठीक आहे.
असं एवढं बारीक.
एवढं बारीक ना? बरं ठीक आहे. एवढं बारीक आता आम्ही <laughs> कट करत आहोत कांदा.
हे भगवान.
बघा, चला आता.
कोणाकोणाला कांदा कट करता येत नाही त्यांनी माझ्याकडून शिकून घ्या.
हा हा, यांच्याकडे इंडियन मॉम कंचनकडे, नाहीतर मग तुम्ही यांच्या I D वर जाऊन कमेंट पण करू शकता. हे तुम्हाला तिथे पण शिकून देणार आहेत. ओके, असं आहे.
असं आहे ते.
आणि मला मागे खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई जी ब्लू कलरची साडी होती ते तुम्ही कुठून घेतली आणि त्याची लिंक मला द्या. तर मी तुम्हाला आता सांगते की बा ती साडी माझी नाही आहे, मला ताईची, ती साडी ताईची आहे. तर मला खूप आवडली ती, म्हणून मग ताईने मला ती गिफ्ट केलेली आहे.
हम्म.
तर ती ताई, हा दोन्ही वेगळे, हा पॅटर्न सेम आहे पण कलर वेगळे वेगळे आहेत.
दोन्ही भाऊजायांना गिफ्ट केली वेगवेगळ्या कलर मध्ये. तुम्हाला एखाद्या दिवशी दिसतीलच त्या दोघी जणी घालताना.
हा, आम्ही आम्ही करणार आहोत, ट्युनिंग करणार आहोत.
हम्म.
तर कसं त्याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते मी टिच करून घेतलं, पण कल्याण ताईने आणखीन केलेलं नाहीये. तर त्यांनी केल्यानंतर मग आम्ही ट्विनिंग करू. आणि भाऊजे ननदबाईंनी रडवणं पण सुरू करून दिलं.
मलाही रडायला येते हे. अरे बापरे,
खरंच का? एकदम असं पोझिशन द्यायला लागेल असं.
खरंच.
तर ती साडी ताईची आहे आणि ताईने कुठून घेतली त्या त्यांच्या ब्लॉगमध्ये त्याची लिंक तुम्हाला देऊन देणार, त्याच्यावरून तुम्ही ती घेऊ शकता.
आता स्टॉक मध्ये असायला पाहिजे तर.
हा अच्छा, हा असली तर लिंक ते तुम्हाला मिळून जाणार, नाहीतर कारण की खूप दिवस झाले माझ्याकडे ती साडी होती पण मी केव्हाच ती वेअर केली नव्हती, पण त्या दिवशी केली. मला वाटते दीड दीड वर्ष झाले, दीड दोन वर्ष.
हम्म.
हम्म. आणि त्यानंतर जी आणखीन एक पिंक कलर, हा
सेम घेतल्या होत्या मी दोन कलरच्या. एक अं, हा पिस्ता कलरची आहे, पिस्ता ग्रीन कलर, आणि एक ब्ल्यू, नेव्ही ब्लूची.
पिस्ता कलर, हा नेव्ही ब्लू,
तर ती मग दीपालीला आवडली होती. म्हटलं कल्याणीलाच कशाला, तू कशाला राहतेस म्हणून तूही घेऊन घे.
हा <laughs> दोघींनी मी नवीन घेऊन घेतले.
<laughs>
त्याच्यासाठी ननद पाहिजे मोठी, म्हणजे कसं ननद जवळ आला तर सर्व खाली करून घेऊन
घेऊन जा.
जे आवडलं ते उचल्याचं, पण विचारायचं, बिना विचाराचं हात नाही लावायचा.
हम्म. नाही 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 विचारलं घेतलं तरी चालतंय.
हा नाही तसं नसते, विचारलेलं चांगलं वाटते, म्हणजे कसं आपल्या मनाला शांती वाटते, नाही बरं आपण विचारून घेतलं असं असते.
हम्म. काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत.
हम्म.
मोठे लोक त्याच्याचसाठी असतात. मोठी बहीण झाली, मोठी नणंद झाली.
हा मग तेच तर म्हणत, मोठी ननद त्यासाठीच पाहिजे, मोठी बहीण त्यासाठीच पाहिजे.
हम्म.
हा कारण की आमचे आमच्या घरचे माणसं पण असे आहेत की इथं आले की ताईच्या जवळ नवीन नवीन फरमाईश असतात त्यांच्या.
तर
<laughs> यांच्या दोन्ही भाऊ यांच्याकडे मस्त मस्त फरमाईशा करतात.
ते तसेच आता कालपासनं पिझ्झा मागवणं सुरू आहे, तरी पण त्यांना पिझ्झानी शांतता नाही मिळाली. तर काल पण चार पिझ्झा मागवले, छोटे छोटे मागवले.
हा हा
आज मोठा मागवला, माझ्या डोळ्याने नाही दिसला तो, फक्त त्याचं रॅपर मोठं वरचं
रॅपर दिसलं ते पण कचऱ्याच्या डब्यामध्ये.
हा कचऱ्याच्या डब म्हणजे वर बाहेर ठेवलेलं होतं, मी आता कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकलं.
हो का?
हा तर फक्त ते दिसलं डोळ्याने, म्हटलं आज जाऊ दे, याची पिझ्झाची पिझ्झाचं मन काही भरत नाही.
अच्छा.
मी डोळा बापरे म्हटलं याचं पिझ्झाचं मन काही भरत नाहीये.
कांदा खूप तिखट आहे. हम्म हम्म
मग आम्ही पिझ्झा बेस बघितले ऑनलाईन, तर पिझ्झा बेस नव्हते, आउट ऑफ स्टॉक होते. तर मग हे ऑर्डर केलं, म्हटलं एक पिझ्झा सँडविचच बनवू आज. चला कांदा कट झालेला आहे आणि आता शिमला मिर्च आणि टमाटर कट करू आणि त्यानंतर मग जे असते सँडविचची प्रोसेस तीच.
हम्म हा चला आता.
बापरे रडली मी आज खूप, खूपच कांदे तिखट आहेत.
हो का? लाल आहेत ना ते?
हम्म, लाल कांदे आहेत ते.
हम्म. आणि माझ्या डोक्याची टिकली पण गायब झालेली आहे, मिहूनी काढून फेकली.
<laughs>
<laughs> आता ती अद्विक सोबत मस्त खेळत आहे.
हम्म,
हम्म. करून घेतलेलं आहे. शिमला मिरची कट करायला घेतली आणि अचानक त्यांना काम आलं, म्हणजे दादाने आवाज दिला, तर ते आता बाहेर गेले, कारण की दादा बाहेर काहीतरी काम करत आहेत, ते स्टँड कशाचं तरी बनवत आहेत, तर ताई ते पाहायला गेले. अरे बापरे, कांदा कांदा खूप तिखट आहे.
Mommy, see this.
हा बेटा, अरे बापरे. आणि अद्विक आज झालेला आहे Photographer त्याच्या लहान बहिणीच्या हाताखालचा, कारण की तो मगापासून तिचे खूप फोटो क्लिक करत आहे आणि खूप छान छान.
Photographer.
आधी माझ्या फोनमध्ये त्यांनी फोटो क्लिक केले, आता त्याच्या पप्पांच्या फोनमध्ये तो फोटो क्लिक करत आहे.
नाही पप्पाचा नाही, मम्मीचे.
मम्मीच आहे का? अच्छा, अरे बापरे, छान छान. बघा सग म्हणजे तरी आता अर्धा तास झाला, अर्ध्या तासापासून तो नुसतं तिचे फोटो क्लिक करत आहे. बापरे, कांदा खूपच तिखट आहे. तर मला मागे आणखीन म्हणजे लिंक, साडीचेच लिंक मला खूप जणांनी मागितले होते. पिंक कलरची साडी मी वेअर केली होती, तर ती साडी मी ऑनलाईन घेतलेली नाही आहे. ती माझ्या जे काम म्हणतात श्रीमंती पूजनची माझी ती साडी आहे, जी कंचनताईंनी अमरावतीमधून घेतली होती, श्रद्धामधून. चला आता सर्व इथं व्हेजिटेबल कट करून घेतलेले आहे, शिमला मिरची, कांदा, टमाटर.
हे सगळं आता मिक्स करायचं, म्हणजे हे सगळं कांदे, ही शिमला मिरची, टमाटर, ह्या सगळ्या गोष्टी मिक्स केल्या की मग यात आपल्याला पिझ्झा सॉस आणि मेयोनीज टाकायचे आहे.
हम्म सर्व एकत्रच करून घ्यायचं.
हम्म, तर आता हे सगळं पिझ्झा सॉस टाकायचं याच्यामध्ये आणि मेयोनीज टाकायचं थोडं.
हम्म
मेयोनीज कमी आहे.
चालते ना, काही नाही होत.
हम्म. तर हे असं सगळं एकत्र करून घ्यायचं.
हम्म कारण की आपल्याला सर्वात जास्त काय पाहिजे याच्यामध्ये?
पिझ्झा चीज तर आपलं आहेच, भरपूर भरपूर आणलेलं आहे चीज.
चीज. चीज हा ना, तर यांना सर्वांना चीज जास्त.
अर्धा किलोचं पॅक बोलवलं चीजचं.
हम्म ही आली तुमची भाशी.
ओ हो पिल्लू,
काय करते तू? न्यूचा फ्रॉक किती मोठा झाला न्यू तुला. <laughs> झब्बा.
हे बघ आता.
हा आता आहे चम्मच.
आता हे मिक्स करून घ्यायचं एकत्र
हम्म
आणि बस, याला काहीच नाही.
झालं, याच्यावर जास्त काही टाकायची गरज नाही का? ओ
हे एकत्र केलं की आपल्याला बस याला सँडविच या ब्रेडवर टाकायचं आहे.
हम्म
आता बटर नाहीये, बटर मागवायला विसरली मी.
हा जाऊ दे, तसंच घेऊ काही.
बस तसंच घेऊ आपण आता. हम्म, कारण चीज नाही होते ना ऍडजस्ट, काही टेन्शन नाही.
हो हो ठीक आहे, जाऊ दे ना, काही नाही होत.
आता तुम्हाला सगळ्यांना विचारत होते काय टाकू काय टाकू आणखी कार्टमध्ये. मी माझं एडिटिंग सुरू होतं, कार्टमध्ये टाकणे सुरू होतं आणि हे काही बोलायला रेडी नव्हतेच कोणी.
हो ना, आम्ही आमच्या याच्यामध्ये बिझी होतो, आम्ही रील्स पाहत होतो फक्त.
हा, मग मी मला जे हा मला जे वाटलं ते मी टाकलं.
आम्ही नवीन नवीन काही डिश पाहत होतो खाण्याच्या.
हा, <laughs> म्हणून तुम्हाला खायची हे होत ते क्रेविंग.
<laughs> हा, अशी क्रेविंग आतमधून चालू होती, असं झनझन झनझन, काय करायचं काय करायचं.
हम्म, काय करावं म्हणून. पिझ्झा खाल्ल्यानंतरही ते सुरूच होतं यांचं.
हा, तरी काही काल आम्ही चार पिझ्झा खाल्ले. मगाशी एक आला होता मोठा, तो पिझ्झा खाल्ला. हा चीज.
हम्म, हे वाट बघणं सुरू आहे मागे.
अरे बा, <laughs> केव्हा बनणार, केव्हा माझ्या पोटामध्ये जाणार. हो हो,
वाव.
बघून घ्या, ताईने तुमच्यासाठी किती मोठं चीज मागवलेलं आहे. मोठंच मोठं पॅक आहे.
हे कितीला आलं
हे काय माहिती आता, प्रत्येकाचे सेपरेट प्राइस नाही माहित मला.
आता हा,
म्हणजे तरी?
काय झालं?
बाय.
बाय. बरं, <laughs> जेव्हा आम्ही बनवू तेव्हा याचा.
बनवून चालू आहे तुमचं.
बस झालंच झालंच समजून घे.
हो ना, मग हे झाल्यानंतर थांबून जा.
बर
हम्म
मला सांग, तो पिझ्झा मागवल्यापेक्षा
हो ना, हे सामान मागवलं असतं.
हे मस्त घरी मस्त छान आपल्या हातचं.
बरोबर आहे.
बर.
याच्यावरती जास्त काही टाकायची गरज नाही पडते ना, चिली फ्लेक्स वगैरे असं काही?
नाही, मग नंतर टाकू ना ते सगळं खाताना.
अच्छा अच्छा
नाही, ते टाकायचं तर मग ते काय असतं ते अं, त्याच्या अंदर काय असतं
सगळं टाकलं ना, मेयो
अच्छा, चला,
पिझ्झाचे?
आहे ना, ते सगळं टाकलं ना, मेयोनीज वगैरे हे सगळं
मेयोनीज
याच्यामध्ये सर्वच आहे.
याच्यात टाकलं ते
आहे ना, हे हा एकत्र केलेलं आहे ते.
हम्म सर्व एकत्र केलं ताईंनी. हम्म
ते वेगळं टाकतात ना?
नाही, ते सगळं एकत्र केलं मी.
बर
ते हे पिझ्झा ह्या सँडविच मध्ये असं असतं.
बर.
आणि आता हे किती वेळामध्ये बनणार आहे?
बस ग्रिल हो झालं की झालं, खायला रेडी.
बरं ठीक, ओके ठीक आहे.
मी खाऊन सांगतोच कसं झालं.
बरं ठीक आहे.
आमचं बादशाह बसलेलाच आहे मग खायला,
<laughs>
तो सांगतोच. तुम्ही फक्त बनवत बसा, तो दिवसभर त्याची टेस्ट करून तुम्हाला सांगत असतो.
हम्म. बरं
तू cooking channel open करायला पाहिजे होतं.
आहे माझं आहे, पण मी त्याच्यावर जास्त जास्त व्हिडिओ बनवत नाही.
चुकी चुकी हा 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 जास्त ऍक्टिव्ह नसते ही.
हां, ॲक्टिव्ह नाही आहे, कारण की कसं आहे, होत नाही आता त्याच्यावर.
हम्म
मी दोन तीनच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत.
बरोबर आहे.
हम्म.
हो ग, हो आहे, बरोबर आहे.
आहे माझं,
पण आता ते
बघू आता नंतर.
नंतर त्यावर ऍक्टिव्ह.
हम्म. आता कसं निहू जेव्हा शाळेत जाणार तिच्यासाठी नवीन नवीन डिश बनवत जाणार टिफिनमध्ये, तेव्हा
हम्म हम्म बरोबर आहे. आता बटर नाही आता आपल्याला घीच लावा लागणार, घी घीने काम चालवावं लागणार आहे.
चालते. मी तर खूप वेळ असे हेच काम करते, घीच लावते, कारण की हां उलट चांगलं आहे बटरपेक्षा.
हम्म मग बटरच्या ऐवजी घीच यूज होतो. हम्म हे बघा,
मस्त गाईचं घी लावायचं त्याच्यावर, तूप.
काऊ काऊ
आहा ओके.
छान.
बस जास्त नका लावू, यांच्या पहिलेच तर पेटू बाहेर निघत आहे,
अरे बापरे,
आणखीन पेटू बाहेर निघणार <laughs> नाही हो.
झाला.
हम्म.
आता हे करून ठेवते मी रेडी.
बरं ठीक आहे, चला मी पण हेल्प करते तुमची. चला हे झालेलं आहे तुमचं.
मुलांच्या ह्याच्यामध्ये आम्ही बघा किती तसं आपल्याला वाटलं तर डिनर सेट हे ते प्रॉपर राहणार, मुलांच्या ह्याच्यामध्ये आम्ही काढत नाही.
हम्म. झालं रेडी नाही?
हम्म.
हो झाला.
इकडे रेडी अजून करणं चालू आहे.
हे बघा इथे इकडे हे मॅडम रेडी करत आहे, इकडे हे झालंय रेडी.
हा.
देऊन द्या मग आता.
मस्त.
आणि आमच्या घरची मुलं त्यांचे मामा सांभाळत आहे.
इकडे मम्मा, इकडे.
हम्म
हे पहा आली.
मम्मा, मम्मा.
हा हम्म
हा बेटा ये.
निहू.
आणि पिझ्झा पिझ्झा कटरनीच कट करायचा.
ओके तुम्ही कुकडे खा जा तिकडे.
हम्म
आणि ठेवून देऊ का
हे
हम्म.
हे
हे असं कट करायचं. झालं, Pizza sandwich ready.
Pizza sandwich.
हम्म
मम्मा
ना जैसा
अरे यार, हम्म नाही तर आता एक एकच खा, हे कट करायला परवडत नाही.
चलता है उतना.
हम्म.
असं सिंगल सिंगल
चला.
का बरं ऍसिडिटी झाली तुम्हाला?
असं हो का?
मला खबर आहे.
हम्म. चला, झाले रेडी.
लिंबू कुठे गेली?
अरे बापरे नेहू, तू झुल्यामध्ये बसली.
हम्म. हम्म.
तिचा दादा तिला झोके देत आहे.
कालपासून लिंबू घेऊन बसली.
<laughs> तिला लिंबू खूप आवडते.
लिंबूला बॉल चांगला लागला.
हा शांत बसली नाही.
हम्म. नाही तर इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे.
नाही तुला पाहिजे कसा झुला? हम्म
हम्म. आम्ही घरी पण बघायला एक जुना असा.
हा तो तिकडे आहे.
हम्म. लाकडीचा जुना.
हा खेळा बा तुम्ही, चाललो आम्ही आतमध्ये. आ हा
असंच पण आहे.
हो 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 बाय बाय नेहू, मी चालली आतमध्ये, बाय. आमच्या निहूला झोप येत आहे, गुंगी येत आहे. तर तिच्या भावाने तिची सोयपा किती छान केली, इकडनं तिकडनं दोन्हीकडनं तकिये लावले, छोटाला फॅन पण लावून दिला तिला, गरमी नाही झाली पाहिजे म्हणून. <laughs> हा हा झोपते ती आता, झोप निहू, बाय.
तोंडात चावायची गरजच नाही. असं असं मस्त मस्त करून ठेवून दिलं, छान छान, चावायची गरजच नाही. हे घे, हे घे, हे घे. चॉकलेट आवडते तिला
पण मी देत नसते.
नाही का? घे. आ?
मध्ये जा, डिमार्टचं करा, त्यानंतर नर्सरीमध्ये घेऊन जातो त्यांना.
झाडा.
हे पण येऊ.
चलो चलो.
हम्म.
मी दीदी.